असं काय झालं की जिथे तुम्हाला वाटलं की आता मला एक ऍडवायझरची गरज आहे आणि तिथं तुम्ही एन एस ची सर्व्हिस घेतली त्याच काय म्हणजे वाटलं आता हे सगळं करताना असं माझ्या लक्षात आलं की ज्या गोष्टी एवढ्या स्पीड मी ह्या सगळ्या गोष्टी करत गेलो पण हे करताना अगदी असं लक्षात यायचं की परत ऍडव्हान्स टॅक्स किंवा टॅक्स जेव्हा भरायचं त्यावेळी खिचात पैसे नसायचे okay. <laughs> म्हणजे एवढे पैसे मिळवून सुद्धा त्याचं प्लॅनिंग व्यवस्थित कुठेतरी नाही <laughs> ज्यामुळे आपल्याला अगदी अॅडव्हान्स टॅक्स क्वार्टरली भरताना सुद्धा आपल्याला त्यावेळी मात्र जमाजमय करावी लागते पळावं लागतंय अशा पद्धतीनं मग हे असं का होतय आणि जमीन घेतली प्लॉट घेतले ह्या गोष्टी तिथंच इन्व्हेस्टेड होऊन राहिल्या त्याचा मला रुटीन याच्यात काही उपयोग होईल त्याच्यातून काही जनरेट होईना किंवा फ्युचर प्लॅनिंगच्या दृष्टीनं काहीच केलं नव्हतं कुठलाही टर्म इन्शुरन्स नव्हता किंवा कुठलं पेन्शन प्लॅन कुठला केलेला नव्हता मग जसं जसं कसं होतं जनरली सुरुवातीच्या प्रॅक्टिसच्या मध्ये प्रॅक्टिस खूप चांगलं असतं पण त्यावेळी आपण खूप पैसे मिळवणे आणि प्रॅक्टिस करणे एवढाच विचार करतो मिळालेले पैसे इन्व्हेस्ट कसे करायचे किंवा आपले फ्युचर दर्जा काय असू शकतात त्या मध्ये ते कळत नसतं मग जसं जसं एज ऍडव्हान्स होतं तसं जाणवतं की काही मेडिकल इमर्जन्सी होऊ शकते okay. बाकी इमर्जन्सी काही मिसॅप घडू शकतात okay. मग या गोष्टींना आपण काय केलं okay. तर काहीच केलं नाही okay. मग अशी जाणीव झाल्यानंतर okay. मग लक्षात आलं की आपण या गोष्टी काहीतरी केल्या पाहिजे पण okay. मी सुरुवातीला अगदी वगैरे सर्च करून बघितलं की फायनान्शियल अडवायजर वगैरे आपल्या भागात कोण असतात काय किंवा काय आणि याच्या पुढचं म्हणजे माझे अकाउंट बघणाऱ्या लोकांना पण विचारलं पण त्यांनी पण फार अगदी असं परफेक्ट उत्तर दिलं नाही की या गोष्टीसाठी कोणाला भेटायला पाहिजे मला असं वाटायचं या याच्यापूर्वी की सी ए आपल्याला सांगतात बरोबर की तुम्ही असं करा किंवा तसं करा पण परत माझ्या लक्षात आलं त्यांना ज्यावेळी प्रश्न वगैरे विचारले की एखाद्या चार्टर्ड अकाउंटंटच्या दृष्टीनं आपण खूपच छोटे लोक असतो <laughs> त्यांच्या दृष्टीनं कारखानदार किंवा प्रोफेशन खूप त्यांच्याकडे त्यांचं प्रॉपर लक्ष <laughs> असतं आणि इंडिव्हिज्युअल जो प्रोफेशनल आहे त्याचं तेवढं नसतं हा एवढा टॅक्स भरत <laughs> बुक्स हो, एक दहा मिनिटं बघितले जातात बाकी सगळे त्यांचे असिस्टंटच बघत असतात आणि मग कुठलं इन्व्हेस्टमेंट रिलेटेड काय विचार तर त्यांना तेवढं वेळ पण नसायचा कदाचित माहिती वेळ काही माहिती नाही पण मला तसा काही सल्ला मिळाला नाही त्यानंतर मात्र तुमचं एक लेक्चर तासगाव मध्ये त्यावेळी झालं होतं ते कळाल्यानंतर ते कळाल्यानंतर सुद्धा अशी थोडीशी मनात भीती असायची की मार्केट किंवा मार्केट रिलेटेड इन्स्ट्रुमेंट म्युच्युअल फंड शेअर्स ह्याची खूप सारी चुकीची उदाहरणं ऐकलेली होती बरोबर त्यामुळे भीती वाटायची काही करताना किंवा नको सगळ्यात सेफ इन्व्हेस्टमेंट कुठली तर एलआयसी असं म्हणून बघायचं आणि तशा एलआय हा मध्ये ते इन्व्हेस्टमेंट समजून असं केलं होतं एलआयसी वगैरे ले ले okay. मग okay. ते ज्यावेळी तुमचं लेक्चर वगैरे ऐकलं त्यानंतर कळालं की अरे हे बऱ्याचशा गोष्टी चुकीच्या झालेल्या मग आपण जेव्हा बसलो तुमचे कन्सल्टंट ज्यावेळी आले त्यांनी समजावून सांगितलं एट क्लास काय असतात इन्व्हेस्टमेंट कशाला म्हणायचं इन्शुरन्स कशाला म्हणायचं ह्या दोन गोष्टी आम्हाला तोपर्यंत क्लिअर नव्हत्या म्हणजे अगदी कन्सल्टंट असून सुद्धा आम्हाला त्या गोष्टी कळत नव्हत्या की इन्व्हेस्टमेंट कशाला म्हणायचं आणि इन्शुरन्स कशाला म्हणायचं ह्या गोष्टीत नॉलेज नसल्यामुळे मग चुकत गेल्या होते